तुळा राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री ghevare guruji आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं चार सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये येतोय. अठरा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. तेवीस सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, समस्या नाही आहे असा माणूस नाही आहे. मग जीवनात समस्या आहे ते सोडवायची कशी याचं उत्तर ज्योतिषशास्त्र देऊ शकतं. शिक्षण झालंय मुलांचं, करिअर काय करावं, नोकरी करावी की व्यवसाय करावा, व्यवसाय करून थकलोय, कर्ज झालंय, बंद करू की चालू ठेवू, संततीचा योग येत नाहीये, अनेक डॉक्टर केलेत, उपाय मिळेल का? त्याचबरोबर घर बांधायचंय, मग आधी विवाह करू की घर बांधू? या सर्व प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून मिळवू शकतात आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडून. तुळा राशी प्रथम स्थान. बघा, अठरा सप्टेंबर नंतर तर या तुळा राशीच्या लोकांसाठी अगदी राजयोगाची बरसात आहे. शुक्र ग्रहाचा मालव्य नावाचा राजयोग तनुस्थानामध्ये घडलाय. स्वतःसाठी काय हवंय, काय नकोय, काय खरेदी करू याची अगदी तुम्ही यादी बनवून ठेवली आहे. यादीतलं काही बाकी राहील असं तरी मला या महिन्यात वाटत नाहीये. नवीन कपडे घ्यायचे घेतले, नवीन वाहन घ्यायचंय घेतलं, कुठे फिरायला जायचंय अगदी पटकन निर्णय घेतला, आपल्या पत्नीला स्वतःहून वेळ दिला, तिला कुठेतरी बाहेर पिक्चर बघायला, सिनेमा बघायला, नाटक बघायला घेऊन गेलो. वा वा वा, सर्व आनंदाचा कालखंड आहे तुळा राशीच्या जातकांसाठी. पण त्याच्या आधी जे काही दिवस आहेत, दहा पंधरा दिवस काम करावं लागणार आहे बरं, मग या महिन्याचा खऱ्या अर्थानं तुम्ही आनंद घेऊ शकाल. द्वितीय स्थान, ह्या स्थानाला मारक स्थान म्हटलं गेलंय.
आणि त्याचबरोबर या स्थानाचा स्वामी धनस्थानाचं सुद्धा याला स्थान म्हटलं जातं. जो मंगळ ग्रह आहे ना तो भाग्यस्थानात आलेला आहे. मग धनेश भाग्यामध्ये म्हणजेच त्रिकोण स्थानामध्ये येणं, तर तुम्ही केलेल्या आतापर्यंत देव असेल, उपवास असेल, व्रत असेल, वैकल्प्य असेल, सेवा असेल, साधना असेल, तिचं फल प्राप्त करून देणारा हा महिना आहे. मनात ज्या ज्या म्हणून इच्छा आहेत त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जे जे जातक गव्हर्नमेंट क्षेत्रातील कुठलंही टेंडर घेण्याचं काम करत असतील त्यांना ते या महिन्यामध्ये मिळेल. स्वतःचं काही बिल्डिंग डेव्हलपमेंटचं काही एखादा महत्त्वाचा डॉक्युमेंट करायचा विचार तुम्ही करताय तो तुमचा पूर्ण होईल. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये जर तुम्हाला जायचं असेल, इलेक्ट्रॉनिक्सचे काही पार्ट तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. स्वतः जमिनीमध्ये काही लागवड करावी, त्याच्यात काही अंतर्गत पिकाबरोबर एखादा व्यवसाय आपण सुरू करावा, ते सुद्धा कार्य पूर्ण होईल. परिवाराला वेळ देणार आहात, कार्य सिद्धतेचे योग तुमचे उत्तम आहे. तृतीय स्थानाला पराक्रम स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टमात आहे. आता उपचय स्थान आणि हा उपचयाचा मालक ज्या वेळेला अष्टम स्थानामध्ये स्थित होतो त्यावेळेला पराक्रमामध्ये जोड नसती ही गोष्ट खरी आहे, परंतु अति आत्मविश्वास तुम्हाला संकटात आणेल. म्हणजेच कसं, इकडे आड आणि तिकडे विहीर अशा स्वरूपाचे अनुभव तुम्ही या महिन्यात घेऊ शकाल. ते म्हणजे कसे, आती पण तुम्ही अहमपणा मीपणा बाजूला ठेवा ना थोडासा. यश येतंय तुमच्या हाताला, मान्य आहे, घरातले सगळे निर्णय तुम्ही घेतात ती गोष्ट मान्य आहे, मग काळजी काय घ्यायची? अति आत्मविश्वास करू नका. जेवढं गरज आहे, जेवढं मी करू शकतो तेच तुम्हाला उत्तम आहे. बहीण भाऊ आजारी पडू शकते, त्यांच्याकडे लक्ष तुम्हाला द्यावं लागेल. चतुर्थ स्थान सुखाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनी आहे, त्यामुळे आळस बाकी या महिन्यामध्ये भरपूर भरलेला आहे. अगदी कुठेतरी फिरायला जावं, चांगलं चांगला जेवणाचा आस्वाद घ्यावा, वस्त्र अलंकार दागदागिन्यांची खरेदी करावी, आपल्या जोडीदाराला, आपल्या प्रेमिकेला किंवा आपल्या प्रेमाला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी हा महिना उत्तम आहे. तो म्हणजे कशा प्रकारे देता येणार आहे तुम्हाला, तर तुम्ही जे जे म्हणून काही आश्वासनं देऊन ठेवले होते ते ते आश्वासनं तुम्ही पूर्ण कराल. चतुर्थेश पंचमात आल्यामुळे आणि पंचमेश पंचमात असल्यामुळे लॉटरीचं तिकीट काढून तर बघा, यश देणार असेल. शेअर मार्केटमध्ये यशस्वी उत्कर्षाची एक नवी खरी पहाट तुमची सुरू होऊ शकते. अचानक म्हणून तुम्हाला धनलाभ करून देऊ जाऊ शकता. फक्त हे सगळं करत असताना इतरांचं निर्णय न घेता स्वतःचे निर्णय योग्य राहतील हे लक्षात ठेवा. षष्ठ स्थान हे रिपू रोगाचं स्थान आहे. षष्ठेश अष्टमात हा विपरीत राजयोग आहे. म्हणजेच कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी वाद संभवतात, त्यामुळे मानसिक त्रास जाणवतो, अस्वस्थता होते, परंतु वेळ ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. प्रत्येकाच्या बाबतीत असते. त्याचबरोबर आरोग्याची काळजी तुम्ही घ्या. छोटा मोठा आजार अगदी तुम्हाला त्रस्त करून सोडेल. त्यात विशेष करून पायाचे विकार, त्यात विशेष करून हाताचे विकार. मग काळजी काय? योग्य डॉक्टरांना वेळीच भेटणे, आजार वाढल्यावर नाही भेटायचं. त्याचबरोबर जे जे म्हणून काही आर्थिक विषय असतील ते सुटण्यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु महिन्याच्या शेवटामध्ये तुम्ही हे सर्व कार्य पूर्ण करून याल. सप्तम स्थान इथे मेष राशी आहे, स्वामी मंगळ ग्रह भाग्यामध्ये पडलेला आहे. जोडीदार भाग्यानं मिळणं, जोडीदार आध्यात्मिक तीर्थक्षेत्रातल्या ठिकाणचा मिळणं, जोडीदार आपल्यापेक्षा जे जे म्हणून कोणी श्रेष्ठ आपले गुरुतुल्य लोक आहेत असा व्यक्ती आपल्यासाठी आपला जोडीदार शोधतो, ही आपल्यासाठी भाग्याची बाब आहे. भागीदारीत केलेल्या व्यवसायाला जी रिटर्न जाण्याचे योग घेऊन आलेले योग होते, म्हणजेच कर्ज बाजारी मायनसमध्ये जाणं ते फायद्यात होण्याच्या दृष्टीनं हा महिना आलेला आहे. म्हणजे असं वाटलं होतं की आता भागीदारीतला व्यवसाय बंद करावा, पण तो चालू ठेवा, यश देणारा ठरेल. अष्टमस्थान स्वामी बुध देवता दशमात्न एकादशामध्ये जातोय, म्हणजेच उपचय स्थानातून त्याचं खऱ्या अर्थानं भ्रमण होत आहे. म्हणजेच काय, लाभाचे लाभ घेऊन आलेला योग फक्त ते सांभाळता आले पाहिजे, ओळखता आले पाहिजे आणि पुढे नेता आले पाहिजे. भाग्यस्थान या महिन्यात कुठे तीर्थयात्रेला न जाता तीर्थयात्रेचं आपोआप गुरुच्या माध्यमानं दर्शन होईल आपल्या घरापर्यंत. दशमस्थान, या दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. जे जे म्हणून तुम्ही कार्य कराल त्या त्या कार्यांमध्ये यशस्वी व्हाल, यामध्ये शंका नाही आहे. फक्त आपण जे जे महत्त्वाचे निर्णय घेऊ यासाठी ज्येष्ठांचं मार्गदर्शन आपल्यासाठी अतिशय उत्तम आणि लाभदायक असणार आहे. एकादश स्थान, या स्थानाला लाभस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता सोळा सप्टेंबरच्या नंतर व्ययस्थानामध्ये येतोय.
त्याचबरोबर चार सप्टेंबरला जो बुध ग्रह या स्थानामध्ये आलाय तो सुद्धा व्ययात चाललेला आहे तेवीस सप्टेंबरला. जे जे म्हणून काही महत्त्वाचे कामं आपल्याला करून घ्यायचे असतील, ज्यांच्या ज्यांच्याकडनं आपल्याला काही मदत घ्यायची असतील तर ती तेवीस सप्टेंबरच्या आत करून घ्या, अन्यथा तुम्ही फसण्याचे, अडकण्याचे, मानसिक त्रासात जाण्याचे योग तुमच्या कुंडलीमध्ये आलेले आहे. कारण की लाभेश व्ययात जाणं म्हणजेच कर्जाची जी वाढ आहे ती मोठ्या प्रमाणात होणं. कारण की द्वादश स्थान हे व्ययाचं आहे, खर्चाचं आहे, प्रचंड खर्च घेऊन आलेलं ते स्थान आहे. त्याचबरोबर पैसे खर्चवत असताना काळजी घ्यावी लागणार आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय ते ते आलेले पैसे तुमच्याकडनं सहज एखाद्या विषयाकडे निघून जातील, तुम्हाला कळणार नाही आहे. महिन्याच्या शेवटी आर्थिक अडचणीचा खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला सामना करावा लागणार आहे. व्ययस्थान, ह्या व्ययस्थानामध्ये महिन्याच्या शेवटी ग्रहण योग झालाय, जडत्व योग आलेला आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट घडते ते म्हणजे वेशाचा मालक वेशामध्ये तेवीस सप्टेंबरला आल्यामुळे विपरीत राजयोग झालाय. हा अचानक असं पूर्वीचं असलेलं देणं, पूर्वीची असलेली उधारी सहज घेऊन येईल, परंतु आलेल्या पैशाचं विचार विनिमय करून नियोजन करावं हे सांगणारा हा महिना आहे. तुळा राशीच्या लोकांसाठी शुभ अंक तीन आहे, शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? सहा तारीख आहे, सात तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ तारीख आपल्यासाठी कोणती आहे तर अकरा, बारा, सतरा आणि अठरा या दिवशी चांगल्या कामाला सुरुवात करायची नाही. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचं पठण करा, यानं अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होईल आणि शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल. असा हा मंत्र ओम कपिलाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.